नर्तकी पूजा गायकवाडचा जामीन अर्ज फेटाळला. गोविंद बर्गे आत्महत्या प्रकरणी न्यायालयाचा महत्त्वपूर्ण निर्णय. बार्शी तालुक्यातील सासुरे, तालुका बार्शी येथील राज्यभरात गाजलेल्या नर्तकी पूजा देविदास गायकवाड प्रकरणात महत्त्वाचा टप्पा गाठण्यात आला असून गोविंद बर्गे आत्महत्येस कारणीभूत ठरल्याचा आरोप असलेल्या नर्तिकेचा जामिनाचा अर्ज अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश सौ व्ही. एस. मलकपत्ते रेड्डी यांनी फेटाळून लावला आहे. या प्रकरणाची सविस्तर हकीकत अशी की बीड जिल्ह्यातील लुखामसला येथील माजी उपसरपंच गोविंद बर्गे हे ठेकेदाराचा व्यवसाय करीत होते. त्यांच्या ओळखीतील वाशी तालुक्यातील पारगाव, जिल्हा धाराशिव येथील तुळजाभवानी कला केंद्रात काम करणारी नर्तकी पूजा गायकवाड हिच्याशी त्यांचे संबंध जुळले. या ओळखीचे रूपांतर प्रेमसंबंधात झाले. पूजा गायकवाड हिने मी तुमची मालकीण म्हणून राहीन, पण माझा घरखर्च आणि संसार पाहायचा या अटीवर गोविंद यांच्याकडून आर्थिक मदत मागितली होती. तिच्या मागणीनुसार गोविंद यांनी तिला आणि तिच्या नातेवाईकांना महागडे मोबाईल, बुलेट मोटारसायकल, सोन्याचे दागिने, वैराग येथील प्लॉट आणि शेतजमीन असे अनेक मौल्यवान वस्तू दिल्या. यानंतर गोविंद बर्गे यांच्याकडे गेवराई येथील बंगला तिच्या नावावर करण्यासाठी पूजा गायकवाडने तगादा लावला, परंतु गोविंद यांच्या कुटुंबियांनी विरोध दर्शवल्यानंतर तिने गोविंद यांना ब्लॅकमेल करण्यास सुरुवात केली. बंगला तिच्या नावावर न केल्यास गोविंद यांच्यावर बलात्काराचा खोटा गुन्हा दाखल करून बदनामी करण्याची धमकी दिल्याचे फिर्यादीत नमूद आहे. घटनेच्या काही दिवसांपूर्वी तिने गोविंद यांचा मोबाईल ब्लॉक करून संपर्क तोडला आणि तगादा कायम ठेवला. या सातत्याने चाललेल्या मानसिक छळाला कंटाळून गोविंद बर्गे यांनी 9 सप्टेंबर रोजी सकाळी 8च्या सुमारास स्वतःच्या डोक्यात गोळी घालून आत्महत्या केली. या घटनेनंतर गोविंद यांचे मेहुणे लक्ष्मण चव्हाण यांनी वैराग पोलीस ठाण्यात पूजा गायकवाड विरोधात फिर्याद दिली. त्यानुसार गुन्हा क्रमांक 289/2025, भारतीय दंडविधान कलम 108 आणि 351 प्रमाणे गुन्हा नोंदवून तिला अटक करण्यात आली. पोलिसांनी तिची कोठडी घेतल्यानंतर तिला न्यायालयीन कोठडी देण्यात आली होती. त्यानंतर तिने जामिनासाठी न्यायालयात अर्ज दाखल केला. या अर्जावर झालेल्या सुनावणी दरम्यान सरकारी वकील डॉक्टर प्रदीप सिंग राजपूत यांनी तीव्र विरोध नोंदवला. त्यांनी न्यायालयात युक्तिवाद करताना सांगितले की पूजा गायकवाड हिने प्रेमाचे नाटक रचून गोविंद बर्गे यांची आर्थिक लुबाडणूक केली. तिच्या लोभामुळे गोविंद बर्गे यांना आत्महत्येला प्रवृत्त व्हावे लागले. तिला जामीन मंजूर झाल्यास समाजात चुकीचा संदेश जाईल आणि अशा प्रकारच्या महिलांकडून अनेक पुरुषांचा मानसिक, आर्थिक आणि शारीरिक छळ होण्याची शक्यता नाकारता येत नाही. सरकारी वकिलाचा युक्तिवाद ग्राह्य धरत अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायाधीश सौ व्ही. एस. मलकपत्ते रेड्डी यांनी पूजा गायकवाडचा जामीन अर्ज फेटाळला. न्यायालयाने नमूद केले की प्रकरणाचे स्वरूप, आरोपीचे वर्तन आणि आत्महत्येची पार्श्वभूमी पाहता जामीन मंजूर करणे उचित ठरणार नाही. या निर्णयानंतर आता प्रकरणाने पुन्हा एकदा राज्यभरात खळबळ उडवली असून प्रेमसंबंधांच्या आडून आर्थिक व मानसिक शोषणाच्या वाढत्या घटनांकडे समाजाचे लक्ष वेधले आहे.